नमस्कार. ही पनीरची भाजी बघा, हॉटेलपेक्षाही खूप टेस्टी झाली आहे. बघताच खावीशी वाटत आहे. पनीरची भाजी सर्वांनाच आवडते, त्यामुळे ही हटके पद्धतीची सोपी व घरातीलच साहित्यात तयार होणारी पनीरची भाजी एकदा नक्की बनवा. ही लंच, डिनर किंवा पाहुण्यांसाठी बनवू शकता. पनीरची भाजी बनवण्यासाठी कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात दोनशे ग्रॅम ताजे पनीर घालूया. हे असे चौकोनी कापून घेतले आहे. तसेच एक सिमला मिरची, तीही अशी चौकोनी आकारात कापून घेतली आहे. त्यातील बिया काढून टाकल्या आहेत. कापून घेतलेला एक टोमॅटो, एका कांद्याचे चौकोनी तुकडे. भाज्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यावर काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा, काळी मिरी पावडर पाव छोटा चमचा, थोडेसे मीठ. हे मिक्स करून दोन तीन मिनिटे परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे थोडेसे परतले आहे, काढून घेऊया. आता कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात जिरे एक छोटा चमचा. जिरे तडतडल्यावर ह्यात बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच बारीक कापलेले आले, पाच ते सहा बारीक कापलेल्या लसणाच्या पाकळ्या परतून घेऊया. हे सर्व परतल्यावर तीन बारीक कापलेले कांदे सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा परतल्यावर हळद पाव छोटा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा, गरम मसाला पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा मोठा चमचा परतून घेऊया. आता चार टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. ग्रेव्हीला तेल सुटले आहे. आता ह्यात अर्धा कप ताजी मलाई मिक्स करून परतून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी, चवीनुसार मीठ मिक्स करूया. आता ह्यात साखर अर्धा छोटा चमचा, दोन हिरव्या मिरच्या, परतलेल्या भाज्या. अशा हिरव्या मिरच्या घातल्या तर भाजीला खूप छान फ्लेवर येतो.
झाकण ठेवून दोन मिनिटे शिजवून घेऊया. दोन मिनिटानंतर कसुरी मेथी एक छोटा चमचा कुस्करून घालूया. गरम मसाला पाव छोटा चमचा, ताजी व स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, थोडेसे पनीर किसून घालूया. ही पनीरची भाजी रोटी, चपाती, नान, पराठा किंवा भाताबरोबर खाऊ शकता. ताजी मलाई. ह्यातील पनीर मऊसूत आहे, चिवट झाले नाही, कारण पनीर परतण्याची जी योग्य पद्धत आहे ती आपण वापरली आहे. तर अशी ही चटपटीत व टेस्टी पनीरची भाजी तुम्ही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, नेहमीच्या जेवणासाठी बनवू शकता. ही कमी वेळेत होते. पनीर मसाला तयार आहे. तयार आहे घरातील साहित्यात चविष्ट पनीर मसाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.